नमस्कार, Pujyanagri न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. Pujyanagri न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. औसा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. न्यायालयानं दिलेल्या पाच टक्के मुस्लिम आरक्षणाची अंमलबजावणी करा, अन्यथा आंदोलन, मुस्लिम समाजाचा इशारा. मुस्लिम समाजाला आरक्षण देण्यास राज्य सरकारची टाळाटाळ, मुस्लिम समाजामध्ये नाराजी.
साठी शासनाने महमूदुर रहमान कमिटी याच्या शिफारशीची अंमलबजावणी करून हे पाच टक्के आरक्षण दिलेलं आहे, ते तात्काळ बहाल करण्यात यावं.
शैक्षणिक जे आरक्षण यापूर्वी माननीय उच्च न्यायालयाने मान्य केलं होतं ते पाच टक्के होतं, ते या ठिकाणी पूर्ववत देण्यात यावं. या
या बातमीचे प्रायोजक आहेत S K mobile accessories and repairing centre Paranda. सर्व प्रकारच्या मोबाईलचे डिस्प्ले कॉम्बो व स्पेअर्स पार्ट्सचे परंडा तालुक्यातील एकमेव होलसेल दुकान. मोबाईलला लागणाऱ्या सर्व वस्तू होलसेल दरात मिळतील व मोबाईल दुरुस्ती केली जाईल. पत्ता छत्रपती शिवाजी महाराज चौक, महाराष्ट्र बेकरी शेजारी, परंडा. संपर्क अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी शहात्तर सत्याहत्तर तीस. आता बातमी विस्ताराने. औसा प्रतिनिधी मुख्तार मणियार यांचा रिपोर्ट. न्यायालयानं दिलेल्या पाच टक्के मुस्लिम आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी, अन्यथा आंदोलन करण्यात येईल, असा इशारा औसा येथील मुस्लिम समाजाच्या वतीनं देण्यात आला आहे. दिनांक एक जुलै रोजी तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की राज्यासह देशातील मुस्लिम समाजाची आर्थिक व शैक्षणिक स्थिती ही अत्यंत बिकट असल्यामुळे वेगवेगळ्या कमिटी नेमून आलेल्या सर्वेमध्ये मुस्लिम समाजाची बिकट असल्याचे निष्पन्न झाल्यामुळे तत्कालीन राज्य सरकारनं पाच टक्के आरक्षण लागू केलं होतं. मुस्लिम समाजाला आरक्षण देण्याचे आदेश उच्च न्यायालयानं दिलेले आहेत, परंतु राज्य सरकार याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून न्यायालयाचे दिलेले आदेशाचं पालन करत नाहीत. ही अत्यंत गंभीर बाब आहे. तरी न्यायालयानं दिलेल्या पाच टक्के शैक्षणिक क्षेत्रासह इतर क्षेत्रातही राज्यातील मुस्लिम समाजासाठी लागू असलेल्या आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी, अन्यथा येणाऱ्या काळात मुस्लिम समाजाच्या वतीने लोकशाही मार्गानं जन आंदोलन उभा करण्यात येईल, असा इशारा देण्यात आला. यावेळी डॉक्टर अफसर शेख, मुझफ्फर अली इनामदार, खुंदमीर मुल्ला, खाजा शेख, मेहराज शेख, उमर पंजे शाह, एलहाज पटेल, समीर शेख, सुजाहत काझी, सत्तार शेख, वकील इनामदार, मझहर खोजन, तौहिद पटेल, फय्यूम शेख, वहीद कुरेशी, बासिद शेख, मेहबूब शेख आदी उपस्थित होते.
या ठिकाणी शैक्षणिक जे आरक्षण यापूर्वी माननीय उच्च न्यायालयाने मान्य केलं होतं ते पाच टक्के होतं, ते या ठिकाणी पूर्ववत देण्यात यावं या मागणीसाठी समाजाच्या वतीनं या ठिकाणी निवेदन देण्यात आलं. या संबंधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सुद्धा गंभीर असून आम्ही वेळोवेळी या ठिकाणी महायुती सरकारमध्ये ही मागणी लावून धरत आहोत आणि माझा स्वतः या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्याकडं या संबंधीचा पाठपुरावा चालू आहे आणि दादांनी या ठिकाणी मला बैठकीमध्ये सुद्धा आश्वस्त केलेलं आहे की यासंबंधी निश्चितपणे कारवाई होईलच.
मुस्लिम आरक्षण संदर्भामध्ये एक निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनामध्ये तहसीलदारमार्फत सन्माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री आणि कॅबिनेट मंत्रिमंडळाला विनंती करण्यात येत आहे की या पाच टक्के दिलेलं आरक्षण हा शैक्षणिक आरक्षण आम्हाला दिलेलं आहे, ते शासनाने तात्काळ बहाल करण्यात यावा. या मागणीसाठी औसा शहरातील सर्व मुस्लिम समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे आणि सरकारने याची दखल घेऊन तात्काळ मुस्लिम आरक्षण बहाल करण्यात यावा.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.